आणि नेत्यांचंही बघा, सगळ्या पक्षाचे एकही पक्षाचा नेता माझ्यासोबत नव्हता, एकही पक्षाचा नेता. भाजपाच्या आमचे अनेक नेते सोबत नव्हते, आमचे केंद्रीय मंत्री आमच्या सोबत नव्हते. म्हणजे संजय कुटे आणि केंद्रीय मंत्र्यांनी आमच्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं तिकीट सुद्धा फायनल केलं. हे सगळं मला माहित होतं, पण मी निवडणुकीत का काही बोललो नाही. मग आता का त्यांना मी चाललो नाही की मी विकास काम करून आलो, माझं नाव होऊन राहिलं, Maharashtra त मला लोक चांगल्या प्रकारे ओळखायला लागले. एक जेलसी निर्माण झाली, जेलसी निर्माण झाली की हा इतक्या दोन वर्षात त्यांनी एवढी कामं केली कशी म्हणून. आणि मग लोकसभेमध्ये मला एवढी मतं का कमी पडली? आता लोकसभेमध्ये तर आपण आपलं काही कामच नव्हतं, लोक ऐकत नव्हते, आपण करणार काय त्याला? लोक ऐकायलाच तयार नव्हते. आम्ही लोकांना म्हणायचं, लोक अजिबात ऐकत नव्हते. आणि लोकसभेचं गणित वेगळं, विधानसभेचं गणित वेगळं. आज एक्क्याण्णव हजार सहाशे बासष्ट मतं ही मला केवळ माझ्या कार्यकर्त्यांच्या बळावर पडली आणि जनतेच्या आशीर्वादाने पडली.